हे इथं फुलपाखरू आहे मित्रांनो, बघू शकता. ते परागीभवन म्हणजे काय, तर एका फुलातील परागकणाचे दुसऱ्या फुलावरील स्त्री केसराबरोबर मिलन होणे म्हणजेच परागीभवन होय. तर परागीभवनचं महत्त्व काय असतं, तर फलधारणेसाठी परागीभवन ही एक अत्यंत आवश्यक क्रिया आहे. तसेच या ठिकाणी हे फुलपाखरू जे आहे ते आपलं मस्त की रस पित आहे आणि इथे हे एका याच्यावरनं दुसऱ्या याच्यामध्ये जातो, म्हणजेच परागीभवन होण्यासाठी जे आहे ते फुलपाखरू इथं महत्त्वाची भूमिका बजावत आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही जी आहे ती लँटाना म्हणजेच लँटाना आमच्या साईडला याला लता असे बोलतात, लताची फुलं आहेत ही. तर धन्यवाद मित्रांनो, फुलपाखरू बघू शकता मित्रांनो. आणि हे जे आहे ते परागीभवन म्हणजे फुलपाखरामुळे होत असतं, तर ते इथं आपण बघितलं. धन्यवाद.